हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Drought. Droughtचा मराठीत अर्थ दुष्काळ, अनावृष्टी, अवर्षण, सुकवा, जलाभाव किंवा पाऊस नसलेला मोठा काळ होत आहे. Droughtला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government is planning against the possible drought. दुसरा वाक्य आहे, The western part of the country is worst affected by the drought. तिसरा वाक्य आहे, The drought did a lot of harm to the crops. चौथा वाक्य आहे, The drought is becoming increasingly severe.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.